shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 27 एप्रिलला म्हणजेच रविवारी आलेले आहेत चैत्र अमावस्या. चैत्र महिन्याची समाप्ती होऊन वैशाख महिन्याची सुरुवात होणार आहे. या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येचा दिवस आणि रात्र खूप महत्त्वाची मानली जाते. चैत्र अमावस्येचा दिवस जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी ती अत्यंत आवश्यक मानली जाते. चैत्र अमावस्या जीवनातील दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करू शकते. या चैत्र अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. चैत्र अमावस्या हा दिवस गंगा नदीत पवित्र स्नान करण्याचा खूप शुभ दिवस मानला जातो. असे म्हटले जाते की चैत्र अमावस्या या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होतात आणि त्यांना भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. चैत्र अमावस्या हा मृत आत्म्यासाठी श्राद्धविधी करण्यासाठी देखील खूप शुभ दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टीने चैत्र अमावस्या ही खूप महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता. नारळाला आपल्या हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानले जाते आणि खास करून धार्मिक विधींमध्ये त्याचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. या नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते आणि ते समृद्धी, ज्ञान आणि यशाचे प्रतीक देखील मानले जाते.
नारळ हे भगवान विष्णूंचे आवडते फळ आहेत आणि म्हणून याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. नारळाचा बाह्य पृष्ठभाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि पांढरा आणि मऊ आतील पृष्ठभाग शांतीचे प्रतीक मानला जातो. म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपण देवाच्या चरणी आपला अहंकार अर्पण करतो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव राहतात. नारळावरील तीन डोळ्यांची तुलना भगवान शिवाच्या तीन डोळ्यांशी केली जाते, म्हणून नारळ खूप शुभ मानला जातो आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधित काही उपाय जे आहेत तर ते केले जातात, जे वास्तुदोष, नकारात्मकता, वाईट शक्तींपासून संरक्षण करतात. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, आपल्या घराला कुणी नजर बाधा केलेली असेल, यामुळे आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा मुलं सतत हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कुटुंबामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्न पार पडत नसेल, कुटुंबामधील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कुटुंबावर सतत संकट, विघ्न, अडचणी, अडथळे येत असेल, तर तुम्ही रविवारी चैत्र अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. या उपायाने आपल्या आयुष्यातील, घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष हे नष्ट होतील. उपाय करण्यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर सायंकाळी हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. सायंकाळी हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा जो असतो तर तो सुद्धा घ्यायचा आहे. लाल रंगाचा कपडा हा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे आणि तो नारळ जो आहे तर तो त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला कुंकवाने त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक माळ shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर एक माळ दत्त महाराजांचा जो बीजमंत्र आहे तर त्याचा जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला शाबरी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर 11 वेळा तुम्हाला नवनाथांचा मंत्र जो आहे तर त्याचा जप करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. 11 वेळा तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केले तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये जो काही दोष आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायचा आहे. बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने तुम्हाला जिथे जागा असेल तिथे हा नारळ तुम्हाला टांगायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला पुढच्या अमावस्येला तिथून काढून घ्यायचा आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. यानंतर पुन्हा पुढच्या अमावस्येच्या दिवशी असाच नारळ आणायचा आहे, हीच सेवा करायची आहे आणि दुसरा नारळ हा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जर तुम्ही हा उपाय जर केला तर कुठलीही नकारात्मकता किंवा नजरबाधा किंवा कुठलेही दोष हे तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत. तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी असेल तर त्या 100% या उपायाने दूर होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच अमावस्येच्या दिवशी घराबाहेर किंवा देवघराजवळ नारळ फोडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही आकर्षित होते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा आपल्या देवघरासमोर एक नारळ हा आवर्जून फोडायचा आहे. आता हा नारळ कशा पद्धतीने फोडायचा आहे तर पहा, एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. जर आपल्या घरातल्या मुलांना कोणी काही दोष लावले असेल, मुलांना कुणी नजरबाधा केलेली असेल, यामुळे मुलं सतत चिडचिड करत असेल किंवा हट्टीपणा करत असेल किंवा आजारी पडत असतील, तसेच हा नारळ तुम्ही घरातल्या मोठ्या व्यक्तींवरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. कारण दोष हे फक्त लहान मुलांनाच लागत नाही तर मोठ्या सदस्यांना सुद्धा लागत असतात. तर घरातल्या मोठ्या व्यक्तीवरून सुद्धा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे किंवा तुमच्या घराच्या जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये जे पाणी असणार आहे तर हे संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील वास्तुदोष आणि पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. नारळ फोडल्यानंतर ना तो तसाच तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने ठेवून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो खाल्ला जात नाही.
यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकू शकतात. तर अशा पद्धतीने हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कुटुंबावर कधीही कोणतेही वाईट संकट, विघ्न जे आहे तर ते येणार नाहीत. तसेच या चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा पांढरी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी किंवा पांढरी कोणतीही मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेऊ शकतात. मूठभर काळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर ही मोहरी आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला 11 वेळा वल्गसुक्तमचं पठण करायचं आहे. ही सेवा करून झाल्यानंतरनं अभिमंत्रित केलेली मोहरी ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहेत. यामुळे सुद्धा घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात, घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही चैत्र अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल किंवा शनीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक नारळ आणि मूठभर काळे उडीद जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचे आहेत. यामुळे प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश जे आहे तर ते मिळत असतं. जेव्हा तुम्ही हा नारळ अर्पण करणार आहे तेव्हा तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या आवर्जून तुम्ही मारुतीला सांगायच्या आहेत आणि शक्य असेल तर तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालीसाचं पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. तसेच दर अमावस्येला आपण घरामध्ये एक प्रभावी उपाय करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. तर तुम्हाला घरामध्ये कर्पूर होम करणं शक्य झालं तर आवर्जून करा. तर हा कर्पूर होम जर आपण घरामध्ये केला तर घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा, भांडणे दूर होऊन आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. आता हा कर्पूर होम कसा केला जातो तर यासाठी एक नारळ लागतो. नारळामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर उभं राहायचं आहे, नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि यानंतर 7 कापराच्या वड्या एक एक करून तुम्हाला त्या नारळावरती जाळायच्या आहेत. जेव्हा तुम्ही या कापराच्या वड्या जाळणार आहे तेव्हा तुम्हाला shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. कर्पूर होम करून झाल्यानंतर तो नारळ तुम्ही एका पिशवीमध्ये पुन्हा बांधून ठेवा. पुढच्या अमावस्येला तुम्ही त्यावरती पुन्हा हा उपाय करू शकता. जर तुम्हाला पुढच्या अमावस्येला हा उपाय करायचा नसेल तर मग तो नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी पुरून टाकला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला चैत्र अमावस्येला म्हणजेच रविवारी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.